जय श्री माते. समजू शकतो की सकाळपासून खूप सुंदर टॉपिक्स आहेत आणि जसं दादांनी किंवा सकाळपासून जो विषय झाला ध्यानाच्या संबंधी आणि ध्यान का बरं करावं, तर तुम्हाला उद्देश नक्कीच कळला असेल की चेतन भैयांनी आणि संपूर्ण टीमनी प्रयत्न केला की ध्यानचे महत्त्व काय आहे. मला वाटतं उद्देश तर कळलाच आहे, पण लवकरच आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की दिवाळी हा उत्साहाचा सण असतो. तर 8, 9, 10 नोव्हेंबर 2024 अकॅडमी लँड येथे इंटरनॅशनल श्री महालक्ष्मी पूजा आहे. तर नक्की वर्ध्याचे संपूर्ण सामूहिकतेला मी ॲज अ महाराष्ट्राच्या समिती मेंबरकडनं सगळ्यांना आवाहन करतो की आपण नक्की यावं, आवर्जून यावं आणि ध्यान का बरं करावं, तर श्री महालक्ष्मी तत्व आपल्यामध्ये जागृत व्हावं त्यासाठी पण तुम्ही ध्यान करावं. तर नक्कीच अपेक्षा करतो, आशा करतो की आपण सगळे येणारच. आणि सगळ्यांना माहिती आहे काही ना काही कॉन्ट्रीब्युशन असतं श्री महालक्ष्मी पूजेचं. तर महिलांना, माझ्या युवा शक्तींना आतापासून सांगेल की थोडं थोडं सेविंग्स करा, 2 साड्या कमी घ्या, 2 शर्ट्स कमी घ्या, 2 पार्टी कमी करा, पण कॉन्ट्रीब्युशन जे असेल ना आपल्या श्री महालक्ष्मी पूजेचं ते नक्की तुम्ही पैसे वाचवावे आणि जरूर पूजेसाठी या. कारण की पूजेचे जे आशीर्वाद असतात ना ते अगदी म्हणजे त्याचं काही मोल नाही आहे. म्हणून एकदा परत मी आवाहन करेल की आपण नक्की आवर्जून अकॅडमी लँडला पूजेसाठी यावंच, पण त्याचबरोबर सहजयोगाचे जे काही छोटे मोठे कार्य असतील अकॅडमी लँडला ते करण्यासाठी पण यावं. तशीच वर्धाची जी युवा शक्ती आहे ती खरं खूप टॉप क्लास आहे, इनोसंट पोर आहेत. नेहमी म्हणजे एका शब्द जरी टाकला पंकज भैया, शरद दादा, नितीश भैयांना, तर हे पोरं खरंच धावून येतात. आणि खूप मोठं उदाहरण म्हणजे माझ्याकडे तरी आहे की 2 वर्षा पहिले जेव्हा पूजा झाली होती ना, एक वर्ष ड्रॉप आणि एक वर्ष पूजा असते आपल्या महाराष्ट्रात, तर ऑलमोस्ट सगळे लोक चालले गेले होते, म्हणजे सगळे पूर्ण म्हणजे 14,000 लोक आले होते. पण तुम्हाला सांगेल ना, हे फक्त 15-20 लोक आणि जिल्हा समिती 20 म्हणजे फक्त 50 लोक होते, 14,000 लोक पडणार. पण तुमच्या या 15 पोरांनी 3 तासामध्ये पूर्ण वाइंडअपचं काम पूर्ण केलं. ही जी हनुमान शक्ती, ही जी कॅपॅसिटी आहे इथल्या युवा शक्तींमध्ये, इथल्या महिला शक्तींमध्ये, इथल्या सहयोगीमध्ये, म्हणूनच मला वाटतं चेतन भैयाच्या माध्यमातून आणि संपूर्ण टीमच्या माध्यमातून हा जो संमेलन आहे, हा जो युवा मेळावा आहे, हा नक्की श्रीमातांच्या कृपेने त्यांनी घडवून आणला आहे. आता जो छोटा टॉपिक मला दिला की परिवार आणि संतुलन, मला वाटतं याचं खूप मोठं क्रेडिट आमच्या घरच्या बायकांना जातं आहे.
तुम्ही सगळेच म्हणजे महिला शक्ती ही खरंच एक शक्ती आहे, कारण की आपल्या आई ज्या आहेत त्या आदिशक्ती आहेत, त्या स्वयं महिला आहेत. तर त्यांनी जे श्रीमाताजींनी जो उद्देश कुंडली शक्ती जागृती हा तर आहेच, पण मला वाटतं एक समाज, एक परिवार, एक आपलं पूर्ण जे काय म्हणते पूर्ण कुटुंब सांभाळण्याचे जे खूप मोठा दूर आहे, मला वाटतं सशक्त महिलांवर खूप अवलंबून आहे. कारण कधी काय होतं की बॅलन्स राहण्यासाठी खूप मोठा जो आधार असतो आम्हा पुरुषांना किंवा माझ्या भावांना, तो तुमचा खूप मोठा आधार असतो. कारण कसं होतं, आम्ही दिवसभर तर बाहेर जातो, काम करतो, येतो, चिडचिड होतं आहे. आल्यावर जर तुम्ही तुमच्या हजबंडला किंवा मुलांना मीठपाण्याचा टब दिलं ना, हे प्रॉब्लेम छोटे छोटे इझिली सॉल्व्ह होते. तसंच मी पुरुषांना पण हे अपील करेल की जेव्हाही, कारण की कसं तुम्ही सकाळपासून 6 वाजतापासून मुलांचे डब्बेपासनं तर कोणी नोकरी करत असेल, तुमचे कामं, तुमचं फावल्या वेळेमध्ये मोबाईल पाहत असाल, फावल्या वेळेमध्ये थोडा बहुत TV पण तुम्ही ॲज अ एंटरटेनमेंट म्हणून तुम्ही पाहत असाल, तर मला वाटतं पुरुषांनी पण आपल्या पत्नीसाठी, भाऊ असेल तर त्यांनी नक्कीच आपल्या बहिणीसाठी मीठ पाण्याची ट्रीटमेंटसाठी टब जरूर ठेवा, यांनी खूप मोठा फायदा होतो आहे. कुंदन भैया ने सुबह बताया 80% जो प्रॉब्लेम आहे ना, हे मला वाटतं म्हणजे ध्यान तर गरजेचं आहेच, पण हे छोटे छोटे जर आपण मदत केली बीइंग ॲज अ सहजयोगी, बीइंग ॲज अ परिवार, तर हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि जे काही अडचणी निर्माण होतात, जे काही कहल निर्माण होतात, कुठे छोटे मोठे, जो हा सगळा प्रॉब्लेम जो आहे ना, हा इगो आणि सुपर इगोचा आहे. एक स्पीच होती श्री माताजींची, ध्यान, श्री माताजी सांगितले सुख दुःख क्या है, सुख दुःख और कुछ नहीं है, ईगो और काय म्हणतात अहंकार आणि प्रतिअहंकार हाच सुख दुःख आहे. बघा, जेव्हा आपल्याला खूप चांगलं असतं, खूप पैसा, सगळ्या गोष्टी असं आहे, तर नक्कीच आपण तेव्हा इगोमध्ये असतो. आणि the moment आपल्याला ती वस्तू येत नाही तर कुठेतरी आपल्याला वाटतं की अरे मला हे नाही आलं, तर आपण त्या गिल्टमध्ये असतो. तर ह्या दोघांचं संतुलन नक्कीच याचे सगळे उत्तरं हे नक्कीच श्रीमाताजींकडे आपण विचारावं. ज्या ज्या पद्धतीने आजचे जे संपूर्ण स्पीकरने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, तर नक्कीच श्रीमाताजींच्या कृपेमध्ये हे सगळं कामं सुरळीत होईल. आणि येणारा असेच कार्यक्रम, अशाच उपक्रम युवा शक्तींच्या माध्यमातून आपण हे राबवत राहू. आणि याचा खूप मोठा वर्धा जिल्ह्याचा जो काय म्हणताय जो पाठिंबा आहे, हे आमच्या पंकज भैयांना तुम्ही त्याच्या एका शब्दावर तुम्ही एवढे उभे होऊन जाता, एका सेंटर कॉर्डिनेटरसाठी याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाही आहे. नाहीतर इकडे मीटिंगसाठी आम्ही कॉल करतो की कुठले सर्क्युलर्स येतात, तर त्याच्यावर व्यवस्थित रीतीने जर आपण फॉलो नाही केलं ना, तर हे पण पुढं जे श्रीमाताजींनी जे कार्य असतात ते कुठंतरी थांबतात. म्हणून सेंटर कॉर्डिनेटर असेल किंवा जर युवाशक्ती कॉर्डिनेटर असेल किंवा युवाशक्ती कॉर्डिनेटरच्या खालची टीम असेल किंवा जिल्हा समन्वयकाची जी सब सेंटर कमिटी जी असेल, म्हणजे हिंगणघाट वगैरे जे काही समुद्रपूर तालुका आहे, ह्या संपूर्ण सेंटरचे जे समिती प्रमुख असेल, नक्कीच तुम्ही सगळे पंकज भैयांच्या सोबत आहे, त्याच्यामुळे एवढी मोठी सामूहिकता दिसते. आणि खरंच श्री माताजींना खूप आनंद होईल. याच्यापुढे येणारी जी काही टीम राहील याच उत्स्फूर्ततेने तुम्ही लोक त्या नवीन टीमला सुद्धा सपोर्ट करावा ही अपेक्षा करतो. जय श्री माताजी.